सामाजिक बांधिलकी म्हणून प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही माऊली लँडमार्कच्या वतीनं दिनांक 5 डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
गेल्या 14 वर्षांपासून open plots, bungalow plot, row house plots यामध्ये सोलापूर शहर आणि जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या माऊली लँडमार्कच्या वतीनं सामाजिक बांधिलकी मानून वर्षभर विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येऊन या माध्यमातून सर्वांचेच ऋण व्यक्त करण्यावर तसंच सोलापूरच्या विकासात आपलं योगदान देण्यावर विशेष भर दिला जातो. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही माऊली लँडमार्कच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संचालक माऊली झांबरे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली. गुरुवारी 5 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत दमाणी नगर इथल्या सुदर्शन हाईट्समधील माऊली लँडमार्कच्या मुख्य शाखेत या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून एखाद्याचे प्राण यामुळं वाचू शकतात, हे खूप मोठं समाधान आहे. रक्ताची एकूणच निकड गरज ध्यानात घेऊन यंदाच्या वर्षीही या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी आणि HDFC बँकेचं यासाठी विशेष सहकार्य लाभणार आहे. रक्तदान शिबिराचं यंदाचं हे तिसरं वर्ष असल्याचं त्यांनी सांगितलं.
वर्षी पण आम्ही ह्या 5 डिसेंबरला येत्या रक्तदान शिबिरचं आयोजन माऊली लँडमार्क ह्या ऑफिसमध्येच केलेलं आहे. यावर्षी आमचा मानस असा आहे की 50चा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे आणि 50 बॉटल नक्कीच कलेक्ट होतील. आणि ह्यासोबत आमच्यासोबत हेडगेवार रक्तपेढी तसेच HDFC bank पण आमच्यासोबत आहे. HDFC बँकेचा जो एक वेगळा डिपार्टमेंट आहे, ते पण दरवर्षी मागच्या वर्षीपासून ते आमच्यासोबत जुळलेले आहेत. ते पण आमच्यासोबत गेली सोलापूरमध्ये हे रक्तदान शिबिर चालू केले, हे तिसरं वर्ष आहे आमचं. आणि यावेळेस 5 डिसेंबरला सोलापूरमधील सर्वच व्यक्तींनी कमीत कमी, आणि रक्त हे असं आहे की देवाने निसर्गाने असं दिलं की जर 6 महिने रक्त नवीन तयार होतं आणि जेव्हा रक्तदान आपण करतो त्यावेळेस फ्रेश बॉडीमध्ये नवीन रक्त तयार होतं, त्याच्यामुळं 6 महिने रक्तदान केल्यामुळं परत ते फ्रेश होतं. त्यासाठी प्रत्येकाने जर 6 महिन्याला तर रक्तदान केलंच पाहिजे.
दरम्यान सामाजिक भान, सामाजिक जाण ठेवून दिनांक 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 दरम्यान व्याख्यानमालेचंही आयोजन करण्यात आलं असून या माध्यमातून चांगले विचार सोलापूरकरांना देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. मागील वेळेप्रमाणे यंदाच्या वर्षीही या व्याख्यानमालेला सोलापूर शहर आणि जिल्हावासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
तसेच माऊली लँडमार्क ही गेली 14 वर्ष या रिअल इस्टेटमध्ये आम्ही काम करतो. हे काम करत असताना समाजाची जाण, समाजाची नीड काय आहे हे आम्ही प्रत्येक वेळेस जाणीव करून मागच्या वेळी जसं आम्ही डॉल्बी मुक्त सोलापूर हा टायटल व्याख्यानमाला घेऊन आलो होतो, त्याला खूप चांगला सोलापूरकरांनी रिस्पॉन्स दिला. रंगभवनला जवळपास बाहेरनं आम्ही 200 खुर्च्या आणल्या होत्या, आजूबाजूला आम्ही ठेवले होते. त्यामध्ये शरद तांदळे, गणेश शिंदे सर, युजेंद्र महाजन सर असे वक्ते आणले होते. आणि ह्या वर्षी पण आम्ही नवीन 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी, 2 फेब्रुवारीला असे 3 दिवस आम्ही व्याख्यानमाला ठेवणार आहे, हे जेणेकरून की लोकांच्या विचारामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे आणि एक सोलापूर आता वेगळ्या उंचीवर चाललेलं आहे, त्या उंचीचा कुठेतरी खारीचा वाटा माऊली लँडमार्क असा.
सोलापूर शहर आणि परिसरात 1 लाख झाडं लावण्याचा संकल्प सोडण्यात आला आहे. या अंतर्गत आतापर्यंत 40,000 झाडं लावण्यात आली असून त्यांचं संगोपन देखील चांगल्या पद्धतीनं करण्यात आलं आहे. जितकी अधिक झाडं आपण शहर आणि परिसरात लावू तितकं तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत होणार असून प्रत्येकानं एक झाड लावलं आणि त्याचं संगोपन केलं तर ती एक मोठी क्रांती ठरेल. माऊली लँडमार्क सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध आहे, अशी ग्वाही देखील माऊली लँडमार्कचे संचालक माऊली झांबरे यांनी दिली.
त्यावेळेस एक माणूस घेतला, 1 लाख झाडं आपण सोलापूरमध्ये लावायची आणि ती जगवायची. त्या पद्धतीने आता जवळपास आम्ही एक 40,000 झाडं लावलेत, त्याची नोंद पण आहे आमच्याकडे आणि ती झाडं जगतात आता. त्याच्यामुळं अजून येत्या ह्या वर्षामध्ये 1 लाखाचा जो माणूस आहे 2 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करण्याचा घेतलेला आहे, तो पण पूर्ण होईल. जेणेकरून समाजासाठी जे जे काही देता येईल ते देण्याचा नक्कीच प्रयत्न माऊली लँडमार्कतर्फे करण्यात येतो आणि प्रत्येक सोलापूरकर ह्यामध्ये आमच्या प्रेरणेशी विचार घेऊन कुणी पण असं एक वेगळ्या विचाराने प्रत्येकाने एक जरी झाड लावलं तर नक्कीच सोलापूरचे जे आता 43 42 पर्यंत आपण चाललो ते नक्कीच 32 34पर्यंत आम्हाला आणायचं आहे. प्रत्येकाने तसा मानस घेतला तर नक्कीच आपण एका वेगळ्या एक क्रांती घडेल आपल्या सोलापूर.
5 डिसेंबर रोजी आयोजित रक्तदान शिबिरात अधिकाधिक रक्तदात्यांनी सहभागी होऊन हे शिबिर यशस्वी करावं असं आवाहनही त्यांनी केलं.